पोटात जंत होण्याचा त्रास लहान मुलांनाच नाही तर मोठ्या माणसांनाही होतो. लहान मुलांच्या पोटात जंत झाल्यास ती नेहमीपेक्षा जास्त रडतात, चिडचिड करतात. जंतांमुळे लहान मुलांच्या पोटात दुखतं, शीच्या जागी खाज सुटते. पण मूल जर अगदी लहान असेल तर त्याचा हा त्रास आपल्या पटकन लक्षात येत नाही. बहुतेक वेळा मुलांच्या शी वाटे जंत बाहेर पडतात. जंत म्हणजे छोट्या छोट्या पांढऱ्या कृमी किंवा किडे असतात. पोटात जंत झाल्यावर त्याची काही लक्षणं दिसून येतात. ती वेळेवर लक्षात आली तर त्यावर उपाययोजना करणं सोपं जातं. आज आपण बघणार आहोत पोटात जंत झाल्यावर दिसणारी काही लक्षणं आणि त्यावर काही घरगुती उपाय. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया की पोटात जंत का होतात. पोटात जंत होण्याचं प्रमुख कारण म्हणजे अस्वच्छता. लहान मुलांच्या बाबतीत हे कारण अतिसामान्य आहे, कारण लहान मुलं मातीत खेळतात, जमिनीवर खेळतात, त्यावेळी त्यांचे हात ते तोंडात घालतात. काही मुलांना अंगठा चोखायची सवय असते. अशावेळी त्यांचे हात अस्वच्छ असल्यामुळे त्यांच्या पोटात ती घाण जाते. मुलांची नखं कधी कधी वेळेवर कापली जात नाहीत. खेळून आल्यावर तसंच शौचाला जाऊन आल्यावर त्यांचे हात धुतले जात नाहीत, त्यामुळे त्यांच्या पोटात जंत होतात. अन्नातून संसर्ग. खाण्यातून किंवा जेवणातून सुद्धा जंत पोटात जाऊ शकतात. फळं आणि भाज्या न धुता खाल्ल्या जातात. कधी कधी बाहेरचे पदार्थ खाल्ले जातात आणि ते पदार्थ बनवताना स्वच्छतेची पुरेशी काळजी घेतली जात नाही. अशा वेळी सुद्धा जंतांचा संसर्ग होऊ शकतो. पाण्यातून संसर्ग. घरात आपण पाणी उकळून पितोच, पण कधी बाहेरचं पाणी पिण्याचा प्रसंग आला तर ते पाणी स्वच्छ नसेल तर त्यातून सुद्धा मुलांच्या पोटात जंत होऊ शकतात. याशिवाय इतरही कारणं असू शकतात. थोडक्यात जंतांना पोटात जाण्यासाठी वाट मिळताच ते पोटात शिरकाव करतात आणि मग लहान मुलांना जंतांचा संसर्ग होतो. तर ही होती जंत होण्याची काही कारणं. आता पोटात जंत झाल्यावर दिसणारी काही लक्षणं बघूया. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे शीच्या जागी खाजवणे. लहान मुलांना पोटात जंत झाल्यावर ती सारखी शीच्या जागी खाजवतात, कारण जंतांची अंडी त्याच जागी घातली जातात, त्यामुळे ही खाज सुटते. दुसरं लक्षण आहे तोंडातून लाळ गळणे. रात्री झोपल्यावर तोंडातून लाळ गळत असेल तर पोटात जंत असू शकतात. या बाबतीत झोपेतून उठल्यावर उशीवर जर लाळ गळलेली असेल तर मुलांच्या पोटात जंत असू शकतात. हे लक्षण मोठ्या माणसांमध्ये सुद्धा दिसून येतं. खाखा सुटणे. मुलांच्या पोटात जंत झाल्यावर त्यांनी खाल्लेलं अन्न जंतच खाऊन टाकतात, त्यामुळे मुलांना सारखं काहीतरी खावंसं वाटतं. अशक्तपणा. जंत मुलांच्या पोटातलं अन्न खाऊन टाकतात, त्यामुळे मुलांना योग्य ते पोषण मिळत नाही, त्यामुळे मुलं अशक्त होतात, त्यांचं वजन वाढत नाही आणि चेहरा निस्तेज दिसू लागतो. पोटात दुखतं. जंत झाल्यामुळे काही वेळा पोटात सुद्धा दुखतं. अशा वेळी मुलं बेचैन होतात, सारखी चिडचिड करतात आणि त्यांना काहीही करावंसं वाटत नाही. मळमळल्यासारखं वाटतं. पोटात जंत झाल्यावर कधी कधी मळमळ किंवा उलटी आल्यासारखं वाटतं. अशा वेळी सुद्धा जंत झालेले असण्याची शक्यता असते. चेहऱ्यावर आणि नखांवर पांढरे डाग दिसणे. जंतांचा संसर्ग झाल्यावर काही वेळा चेहऱ्यावर पांढरे डाग सुद्धा दिसतात, तसेच हे डाग नखांवर सुद्धा दिसू शकतात. हे सुद्धा एक लक्षण असतं मुलांच्या पोटात जंत झाल्याचं.
तर ही होती जंत झाल्याची काही लक्षणं. आता बघूया जंतांवर घरगुती उपाय आपल्याला काय करता येतील. पहिला उपाय आहे वावडिंग. वावडिंग कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतं. वावडिंग पाण्यात घालून उकळावं आणि ते पाणी लहान मुलांना नियमित पिण्यास द्यावं. वावडिंगाच्या पाण्यामुळे जंतांबरोबर पोटातील गॅससुद्धा नाहीसे होतात. हा उपाय अगदी छोट्या बाळांपासून आपण करू शकतो. हळद. हळद मुळातच औषधी असते, त्यात प्रतिजैविक गुणधर्म असतात, त्यामुळे कच्ची हळद पोटात गेल्याने जंत आणि त्यांची अंडी दोन्ही नष्ट होतात. मात्र यासाठी सलग चार पाच दिवस दुधातून हळद घेणे हा सोपा उपाय आहे. हा उपाय जी मुलं दूध हळद पिऊ शकतात किंवा त्यांना ती सोसते अशा मुलांसाठीच आहे. गाजर. गाजरामध्ये भरपूर फायबर असतं आणि त्याचा आतड्यातील जंत दूर करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. त्यासाठी कच्चं गाजर सकाळी रिकाम्या पोटी खाण्याने जंताचा त्रास कमी होऊ शकतो. नियमितपणे सकाळी गाजर खाल्ल्याने हे जंत दूर होतातच, पण भविष्यात होणारा त्यांचा प्रादुर्भावही टाळता येतो. हा उपाय सुद्धा जी मुलं कच्चं गाजर खाऊ शकतात आणि त्यांना त्याचा त्रास होत नाही अशा मुलांसाठी आहे. कडुनिंब. कडुनिंब औषधी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. कडुनिंबाची बारीक पेस्ट करून सकाळी रिकाम्या पोटी पाण्याबरोबर घेतल्यास पोटातील जंत दूर होतात. मात्र हा उपाय सुद्धा सलग काही दिवस केल्यानंतरच त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. नारळ. आतड्यातील जंतांवर नारळ हा एक घरगुती उत्तम उपाय आहे. नारळ खवून मुलांना खायला दिला तरी चालतो. नारळाच्या प्रभावाने पोटातील जंत मरतात. मात्र हा उपाय जी मुलं खवलेला नारळ खाऊ शकतात अशा मुलांसाठीच आहे. ओवा. ओवा खाण्याने सुद्धा पोटातील जंत मरून जातात. मात्र ओवा तिखट असल्यामुळे तो पाण्याबरोबर खाल्ला तरी चालतो किंवा ओव्याची पूड करून पाण्याबरोबर घेतली तरी चालते. हा उपाय जी मुलं ओवा खाऊ शकतात अशा मुलांसाठी आहे. याचबरोबर मुलांना गोड कमी खायला द्या, कारण गोड खाण्याने सुद्धा पोटात जंत होऊ शकतात. त्याचबरोबर जमल्यास तिखट पदार्थ आणि तुरट पदार्थ म्हणजे आवळा किंवा अशा प्रकारचे लिंबू असे प्रकार तुम्ही त्यांना त्यांच्या पोटात जातील ह्याची काळजी घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा जंतांचा त्रास हळूहळू कमी होतो. मात्र गोड खायला देणं त्यांना कमी करा. मात्र जर या प्रकारच्या उपायांनी सुद्धा जंतांचा त्रास कमी न झाल्यास डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा, म्हणजे त्रास पुढे वाढणार नाही. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.